तीन आमदार, एक खासदार, माजी मंत्री, महापौर इतके लोकप्रतिनिधी वरळी मतदारसंघात असून देखील त्यांच्या काळात वरळीचा झिरो विकास झाला. तत्कालीन मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आणि मंत्री इथले आमदार असून देखील वरळीकरांना विकासापासून उपेक्षित ठेवले. आता विधानसभेला जनता त्यांना कायमचे घरी बसवेल, अशी घणाघाती टीका खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांनी केली. जनसंवाद दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात वरळी येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. खासदार डॉ श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या मुख्य उपस्थितीत रविवारी दक्षिण मुंबई आणि ईशान्य मुंबई मतदारसंघातील शिवडी, भायखळा, वरळी, विक्रोळी आणि भांडूप या पाच विधानसभा मतदारसंघाच्या बैठका झाल्या. वरळीबाबत सविस्तर बैठक झाली. वरळीकरांचे प्रश्न, कोळीवाड्याचा प्रश्न, बीडीडी चाळ, पोलीस वसाहतींचा पुनर्विकास, एसआरए सेम इमारतींचे प्रश्न याबाबत मुख्यमंत्र्यांकडे लवकरच बैठक घेऊ, असे ते म्हणाले. कोळी बांधवांचा स्पॅन वाईड करण्याचा प्रश्न आधीच्या सरकारने आणि लोकप्रतिनिधींनी होणार नाही असे सांगितले होते. मात्र सरकार बदलल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने हा प्रश्न मार्गी लावला. कोळी बांधवांना त्याचा फायदा झाला, असेही खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. वरळीमध्ये विधानसभा निवडणूक लढण्यासाठी शिवसेना सज्ज आहे. पुढचा आमदार धनुष्यबाणावरच निवडून येईल असा विश्वास असे खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीवेळी कल्याण, ठाणे अशा मतदारसंघात लढण्याचे खुले आव्हान देणारे त्यावेळी पळून गेले. तोंडाच्या वाफा घालवण्यापेक्षा मैदानात येऊन लढून दाखवा, असा टोला खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांनी आदित्य ठाकरे यांना लगावला. धारावीतील मशिदीबाबत राजकारण करणारे तिरुपती मंदिरातील लाडूमध्ये प्राण्यांची चरबी मिसळली त्यावर बोलताना कसे विसरले? एखाद्या मंदिरावर हातोडा पडत असताना त्यांची तोंड का उघडत नाहीत, असा खरमरीत सवाल खासदार डॉ शिंदे यांनी केला. ते पुढे म्हणाले की, लोकसभा निवडणुकीत ज्यांची मते मिळाली त्या समाजाशी संबंधित वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक जेव्हा संसदेत आले तेव्हा त्यांचे खासदार पळून गेले. दोन हजार एकोणीस बाळासाहेबांचे हिंदुत्व सोडले आणि हिंदूंशी गद्दारी केली. ते फक्त वोट बँक पॉलिटिक्स करत असून आता दोन हजार चोवीसमध्ये मुसलमानांशी गद्दारी करतील, अशी घणाघाती टीका खासदार डॉ शिंदे यांनी केली आहे. ते फक्त वोट बँक पॉलिटिक्स करत असून आता दोन हजार चोवीसमध्ये मुस्लिमांशी गद्दारी करतील, अशी घणाघाती टीका खासदार डॉ शिंदे यांनी केली. ते पुढे म्हणाले की, धारावीतील मशिदी प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी स्टे दिला आहे. सर्व समाजाला पुढे घेऊन जाण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करत आहेत, असे ते म्हणाले.
जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने आज भायखळा, शिवडी आणि वरळी, आता याच्यापुढे विक्रोळी आणि भांडूप असे मतदारसंघ आपण करतो आणि वरळीमध्ये सविस्तर चर्चा जी आहे ही प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी, शिवसैनिक सगळ्यांबरोबर झाली. वरळीचे विषय काय काय आहेत हे सगळे समजून घेतले. वरळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोळीवाड्याचे विषय असतील, रिडेव्हलपमेंटचे विषय असतील, एस आर एचे विषय असतील, या सगळ्या विषयांवरती सविस्तर जी आहे ती चर्चा करण्यात आली. आणि प्रत्येकाने की गेले अनेक वर्ष रखडलेला म्हणजे घरांचा प्रश्न, बी डी डी चाळीचा विषय असेल, पोलीस वसाहतीचा विषय असेल, सेसच्या इमारतींचा विषय असेल, एस आर एचा विषय असेल, म्हाडाचा विषय असेल, हे सगळे विषय जे आहेत इथे गेले अनेक वर्ष रखडले, त्याच्यावरती कोणी लक्ष दिलं नाही. बी डी डी चाळीचा विषय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हातात घेतला, तो सोडवण्याचं काम केलं. त्याचबरोबर आता एस आर ए आपण रमाबाई आंबेडकर नगर जे आहे तो विषय हातात घेतला, तो सोडवला. तिथे हजारो लोकांना जे आहे हे भाडं देण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर एस आर ए आणि एम एम आर डीच्या माध्यमाने तिथे रिडेव्हलपमेंटचं काम जे आहे ते सरकारने हाती घेतलं, बिल्डरला बाजूला करून. इथे देखील तसेच प्रश्न आहेत गेल्या अनेक वर्षापासून. एक कोळीवाड्यांचा प्रश्न होता की तो त्यांना बोटीला प्रॉब्लेम होता, स्पॅन वाईडनिंग करायचा विषय होता, तो अगोदरच्या सरकारने आणि अगोदरचे जे प्रतिनिधी होते इकडे ते बोलले की होणार नाही. आमचं सरकार आल्यानंतर, शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर जे आहे ते स्पॅन वाईड केलं, पैसे थोडे जास्त लागले, पण आज जो मूळ कोळी वाड्यामध्ये राहणारा आपला कोळी आहे, बांधव आहे, त्याला त्याचा फायदा झाला. त्याला जे आहे त्याचं रोजचं जे जगणं आहे ते सगळ्या मासेमारीवरती आहे, त्याच्यासाठी तो फायदा झाला. तो निर्णय आम्ही घेतला, बी डी डी चाळीचा निर्णय आम्ही घेतला, पोलीस वसाहतीचा आम्ही निर्णय घेतला. तर हे सगळे निर्णय जे आहेत ते आम्ही घेतोय आणि येणाऱ्या काळामध्ये अजून जे जे आज विषयांवरती चर्चा झाली त्याच्यावरती देखील इमिजिएटली एस आर ए असेल, म्हाडा असेल याच्याबरोबर मीटिंग घेतली जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांना या सगळे विषय सांगितले जातील आणि त्याच्यावरती योग्य तो निर्णय जो तो आम्ही घेऊ.
आपण जर बघितलं लोकसभा निवडणुकीच्या वेळी या ठिकाणी सहा सहा हजाराचा जो डिफरन्स होता, याबाबत काही विश्लेषण याची चर्चा झाली का आजच्या बैठकीत?
बघा, या मतदारसंघामध्ये तसं पाहायला गेलं की एकच आमदार नाहीये, तीन तीन आमदार आहेत, तीन आमदार, एक खासदार, अगोदरचे माजी मंत्री, महापौर, सगळं.
तीन तीन आमदार आहेत.
तरी देखील लोकांनी त्यांच्या विरोधात जाऊन आम्हाला मतदान दिलं. त्यांना वाटत होतं की चाळीस हजारापेक्षा जास्त लीड जे आहे वरळी विधानसभेतून मिळेल, पण लोकांनी त्यांची जागा दाखवण्याचं काम या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केलं. तो डिफरन्स फक्त सहा हजारावरती आला.
हा का आला याचं जर आत्मपरीक्षण त्यांनी केलं तर त्यांना कळेल की लोकांनी ज्यांच्यावरती विश्वास दाखवला की जे मंत्री देखील होते आणि मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र देखील होते, घरी सगळ्या गोष्टी होत्या, पण तरी पण लोकांना जे आहे उपेक्षित ठेवण्याचं काम केलं, कोणासाठी निर्णय घेतले नाही. आता फक्त जे आहे कुठला सण आला की ते आपल्याला दिसतात, बाकी टाइम जे आहे ते लोकांनी आता त्यांचा काय निर्णय करायचा तो या विधानसभेमध्ये ठरवलेला आहे ऑलरेडी. आणि ह्या विधानसभेमध्ये जो सहा हजाराचा डिफरन्स राहिलेला आहे तो सहा हजाराचा डिफरन्स जो आहे हा ओव्हरकम करून ही वरळी विधानसभेची जागा जी आहे ही शिवसेना महायुती शंभर टक्के लढणार आणि जिंकणार.
Bureau report, Mumbai, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.